नेर येथील स्वरांजली म्युझिकल ग्रुपच्या वतीने नऊ वर्षाचे स्वागत करण्यासाठी बहारदार संगीत उत्सवाचे आयोजन सांज पाडव्याला शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव सरिता वरगड या मंचावर विराजमान होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीचे कृषी अधिकारी लक्ष्मण खंडारे यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर यवतमाळचे माजी गटशिक्षणाधिकारी तथा बाल कल्याण समितीचे सदस्य प्राध्यापक राम हळदे, ॲडव्होकेट रमेश जुनघरे, उदय कांतोडे, लक्ष्मण चिरडे, भरत गवई हे मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वरांजली समूहाचे श्याम ठाकरे, सुरेश अंभोरे, दीपक आडे, दत्तात्रय भोयर, संजय चतुरकर, संजय राऊत, विलास महल्ले, प्रशांत गुल्हाणे, प्रीती जवळकर यांनी मराठी, हिंदी भक्तिगीते, भावगीते, सिनेगीते सादर करून या कार्यक्रमाची रंगत वाढविली. प्रेक्षकांच्या भरगच्च उपस्थितीत हा सांज पाडवा उत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता स्वरांजली म्युझिकल ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा या राष्ट्रवंदना गायनाने कार्यक्रमाचा समारोप झाला. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.